नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. आता इकडे मंजिरी मायाशी बोलू लागत असते. मंजिरी म्हणते मायाला, आपल्याला असं काहीतरी केलं पाहिजे, ती मीरा आहे ना अथर्वच्या मनामधनं उतरली पाहिजे. दिवसेंदिवस ती मीरा असे प्रयत्न करते त्याच्याने ती अथर्वचं मन जिंकेल. एक वेळ जर का मीरा अथर्वचं मन जिंकली ना, आपल्याला या घरामध्ये अजिबातच जागा उरणार नाही. तुला हे घर सोडून जावं लागेल. याच्याकरता तुला असे काहीतरी प्रयत्न केले पाहिजे ना, तर तुझ्या आधी ती मीराच हे घर सोडून गेली पाहिजे. आता मायाला खूप टेन्शन आलेलं राहतं. माया म्हणते, मी किती प्रयत्न करून पाहिले बरं, पण तसं काही होत नाही. उलट ते सगळे डाव माझ्यावरच येत आहे, माझ्यावरच आळ येतोय. ती दिवसेंदिवस माझ्यावरती किती सारे आरोप करते, मी काय करू आता बरं? तेवढ्यात मंजिरी पण म्हणते, तुला आठवतोय का मागच्या वेळेस तू अंबिकाची साडी घातली होती? अंबिकाची साडी घातल्यावरती अथर्वचा आणि वेदाचा किती संताप झाला होता, त्यांना किती राग आला होता तुझ्यावरती. तेवढ्यात माया पण बोलते, ते मी कसं विसरेल बरं, मला सगळं आठवतंय ते, त्यांचा माझ्यावरती किती राग झाला होता ते. तुला असंच करायचंय आता, ती साडी तुला ना त्या मीराला द्यायची. ती साडी जर का मीराने घातली तर तेव्हा त्या दोघांचा पुन्हा संताप होईल आणि त्या दोघांचा संताप झाल्यावरती ते तिला घराच्या बाहेर हाकलून देतील. तुला असे दिवसेंदिवस प्रयत्न चालू ठेवले पाहिजे. जर का तू प्रयत्न चालू नाही ठेवले ना, एक वेळ अशी येईल तुलाच हे घर सोडून जावं लागेल. तेवढ्यात माया पण बोलते, चालेल आता मी असं काहीतरी करते ना, ती साडी ती स्वतःहूनच घालून टाकेल. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे अनन्या बोलू लागत असते मीराशी. अनन्या म्हणते मीराला, तुला आहे ना असं काहीतरी केलं पाहिजे, तुला दादाचं मन जिंकलं पाहिजे, तू काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. तू वेदाची काळजी घेतेस पण तुला दादाचं पण मन जिंकलं पाहिजे. तेवढ्यात मीरा पण बोलते, मी प्रयत्न करतेच आहे, एक ना एक वेळेस मी पण त्यांचं मन जिंकेल. तेवढ्यात आता अनन्या पण म्हणते, ॲनिव्हर्सरी येते आता दादाची थोड्या दिवसामध्ये, तो दरवेळेस ॲनिव्हर्सरी साजरा करायचा अंबिका वहिनी असताना, ती नसताना पण आता तो ॲनिव्हर्सरी साजरा करतो. आता तुला ॲनिव्हर्सरीच्या वेळेसच काहीतरी असं मोठं सरप्राईज दिलं पाहिजे. तेवढ्यात तिथून मीरा पण बोलते, नाही ते त्यांची ॲनिव्हर्सरी होती, ते साजरी करेल, त्याच्यामध्ये मला काही करायला नको. पण अनन्या पण बोलते, नाही तुला काहीतरी केलं पाहिजे ॲनिव्हर्सरीच्या दिवशी. आता मात्र इकडे ही मंजिरी पण बोलू लागत असते, आता थोड्याच दिवसात अथर्वची ॲनिव्हर्सरी येते, आता त्याच वेळेस ती साडी ना तू त्या मीराला दिली पाहिजे, ती साडी त्या मीराने घातली पाहिजे आणि तेव्हा बरोबर अथर्वचा संताप होईल. आणि अथर्वचा संताप झाल्यावरती वेदाचा पण संताप होईल का नाही प्रेक्षकांनो, पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की मागच्या वेळेस ती साडी मायाने घातली होती, त्यावेळेस वेदाचा पण फारच संताप झाला होता. ह्यावेळेस वेदाने ती साडी बघितल्यावरती तिचा पण संताप होईल का काय, ह्यावेळेस वेदा एक्सेप्ट करेल का, मालिकेत नेमकं पुढे काय ट्विस्ट येतो हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.